समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
पूर्वी आमचे वडील पारंपरिक पद्धतीने शेती करायचे. पारंपरिक पद्धतीत एवढं काय परवडत नव्हतं. मग आम्ही पण त्या पद्धतीने शेती करायला लागलो. शेती करता करता आम्हाला काही उत्पन्न भेटत नव्हतं. 5, 7, 8 वर्षापूर्वी म्हणजे मागं आम्हाला राणेसाहेब भेटले, त्यांनी आम्हाला थोडी प्लॅन्टबद्दल माहिती सांगितली. पण काय झालं, कंपन्या भरपूर यायच्या आणि भरपूर कंपन्याचं राहायचं, ते एक दोन वेळा आम्ही वापरल्यामुळे आम्ही फसलो होतो. मग आम्ही काय म्हणलं, एक शॉर्ट टर्म पीक म्हणून आम्ही कांद्याला वापरलं ते का आम्हाला पूर्वी 70, 80, 90 क्विंटलपर्यंत कांदा निघायचा, तो आमचा 175, 180 क्विंटलपर्यंत गेला. मग आम्ही म्हणलं ऊसाला पण हे वापरून पाहावं. मग आम्ही त्यांच्या नियोजनानुसार मग आम्ही प्लॅन्टोचं नियोजन केलं. 4-5 वर्षापासून आम्ही प्लॅन्टो वापरल्यानंतर मग आम्हाला त्याचा रिझल्ट वाटायला लागला. मागच्या वेळेस आमचा 7 एकर ऊस होता आणि त्या 7 एकर ऊसाला आम्ही सुरुवातीपासून प्लॅन्टो वापरल्यानंतर काय झालं, त्याचे फुटवे जोमदार वाढले, एकसारखी वाढ झाली. तो 40-45 कांड्यावर ऊस गेला. संगमनेर कारखान्याला आमचा ऊस गेला. पहिलं पेमेंट 2700-2800 रुपये भेटलं आणि 7 एकरात आम्हाला 480, 490पर्यंत ॲव्हरेज भेटलं. पारंपरिक पद्धतीने आम्हाला फक्त 30-35 टनच ऊस निघायचं, पण आता काय झालं, आमचं 70 टन ऊस एकरी निघायला लागला. कमीत कमी आमचं एकरी 30 टन ऊस वाढला. मागच्या वेळेस आमचा 7 एकर ऊस होता, 210 टन ऊस वाढला. कमीत कमी आता भाव 3000पर्यंत सहज जाईल. 6,30,000 रुपये वाढले. प्लॅन्टचा एक्स्ट्रा म्हणजे आमचा खताला फक्त 6 ते 7 हजार एकरी 6-7 हजार खर्च आला, म्हणजे आम्हाला 7 एकराला फक्त 50,000 एक्स्ट्रा खर्च आला. या वर्षी आम्ही 7 ते 8 एकरावर आडसाली ऊसाची लागण केलेली आहे. सुरुवातीला आम्ही प्लांटो दाणेदार 50 किलो, नंतर त्याचे ड्रिंचिंग केलं आम्ही प्लॅन्टो ड्रीप 2 लिटर. पानावर किडा आढळल्यानंतर आम्ही फवारणी केली, एक पिस्टीम वापरलं, प्लॅन्टो झाईम वापरलं, सोबत कीटकनाशक आणि बुरशीनाशक वापरलं. त्याच्यामुळं आम्हाला असा फायदा झाला, कीड तर नाहीशी झाली, पण सगळे कोंब आहे ना फास्ट वाढ लागले आणि जोमदार दिसायला लागले. नंतर दुसरी एक फवारणी केली आम्ही पिस्टीम आणि ऑर्नेटची. नंतर मोठ्या खांडणीला आम्ही प्लॅन्टो दाणेदार 50 किलो आणि प्लॅन्टोमिन 10 किलो असं एक वापरलं प्लॅन्टोचंच. त्याच्यासोबत रासायनिक खतं पण घेतले. आता याही वर्षी आम्ही 8 एकरसाठी प्लॅन्टो कृषी तंत्र वापरलं. जवळजवळ तो ऊस या 7.5 महिन्याचा ऊस आहे, 16-17 कांड्यावर गेला. कारखान्याला जाऊस तर एक 6-7 महिने भेटा आणि त्याच्यात 4 महिने पावसाळ्याचे असल्यामुळं तो ऊस आहे जवळजवळ 45 ते 50 कांड्याच्यावर जाईन असा अंदाज आहे. 70 ते 75 टन ऊस सरासरी याही वर्षी जाईन. याही वर्षी आमचा एकरी 30 ते 35 टन ऊस वाढल. जो काही कारखान्याला भाव मिळेल तो आमचा प्लॅन्टो कृषी तंत्रज्ञानाने झालेल्या मुळेच फायदा आमचा झालेला आहे.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.